विमात्याने चिगळ्याची भाजी आणून दिली होती. रात्रीच मी त्याचे मुळं देठं सगळं काढून घेतलेले होते. तर पराठा बनवायचे, त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा घेतले. मिक्सरमध्ये बारीक करून ना भाजी कट करून घ्यायची बारीक आणि आपल्या कणकेमध्ये मिक्स करायचं. त्याच्यामध्ये मीठ, हळद वगैरे घालून आणि आपलं जे काय आपलं मिरचीचं वाटण आहे का सगळं मिक्स करून दोन चमचे बेसन पीठ घालून ना कणिक मळून घेतली. जसे आपण चपाती वगैरे लाटतो सेम त्याच पद्धतीनं लाटून घ्यायचं. आणि पोटभरीचा नाश्ता आहे आणि झटकन पटकन पण होतो आणि जरा वेगळं खायला गु गुळमट गुळमट इतकं छान लागतं ना. मी तर नेहमी दही आणि सॉस दोन्ही मिक्स करून खात असते. हा पराठा खूप म्हणजे खूप छान लागतो. आणि चिगळाची भाजी जर म्हणली सईपरीची अगदी फेवरेट असं आहे. सकाळचे सहा वाजलेले होते, घरात गडबड गडबड. सईपरीची आंघोळ वगैरे झालेली होते. स्वरा पण खूप लवकर उठते, तर पोरींचं पण लगबग चालू असते. आणि स्वराची पण शाळा, स्वरा अक्षूची पण कसं त्यांची शाळा नेहमी बारा महिने सकाळची असते, त्यामुळे त्यांना सवय पडलेली आहे. तर ते म्हणाले की आत्या ट्रायपॉड नका लावू, मी धरते कॅमेरा. ठीक आहे म्हटलं, धर, कसं धरायचं तसं धर. तर सईला दही हवं होतं.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे सगळे आवरावर, तर जे काय राहिलेला नाश्ता आहे ते परत आम्ही नंतर करू आठ साडेआठ वाजता. तर झाकून असं ठेवलेलं आहे. तर खपली गहू घेतले. तर आपल्या एक मंगळवेढ्याची ताई आहे, तर ती पाच सहा दिवस झाले लागले खपली गहू दाखव दाखव, तर मी तुम्हाला दाखवते ताई. तर मुळात खपली म्हणजे हे बघा, त्याच्यावर जी साल असते त्याला ही खपली म्हणायचं. तर ह्याच्यावरती सात पदर असतात. तर हे गिरणीवरनं भरडून आणायचं, परत भुसा असतो उपणून, मग स्वच्छ निघतं ते हे असं गहू. तर ह्याच्यामध्ये गेले तुरी, तर असं निघतं हे बघा गहू. तर हे दिसायला ना लांब सडक अगदी देखणं पातळ असतं आणि विशेष म्हणजे पौष्टिक आणि महाग खूप असतं हे गहू, आपल्या नेहमीच्या गहूपेक्षा खूप महाग. हे बघा, आता मला हे गहू आहे ना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे गहू आहे ना मला धुवायचं आहे स्वच्छ, पूर्ण चांगलं ओलं करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं नितळून घेते आणि लगेच ना मी लगेच ना मी मिक्सरवरती सडून घेणार आहे. तर काल रंगपंचमी होती, काल का मी खीर बनवलेच नव्हते, थोडंफार रस्साच होता फक्त मटणाचा आणि वांग्याची भाजी वगैरे. पण पोरं खेळायच्या नादात आणि सगळेच बोलले की आता आम्ही रस्सा खाणार आहे सई सोडली तर, तर त्यामुळे मी केलंच नाही. एक पाहुणे पण वारलेले, म्हणलं नको गोड काय करायला, परत अचानक झालं ते. तर हे बघा आता मिक्सरमध्ये तुम्हाला दाखवते. एकसारखा खटका फिरवायचा नाही, बंद चालू बंद चालू.
बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने मी गहू सडले. गहू का सडायचं तर एक तर लवकर शिजते आणि गव्हावरचं जी साल आहे ना, बघा हे साल, हे बघा हे दिसते का, ही साल सगळे निघते आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून आता बघा माझं चपात्या नाश्ता होईपर्यंत ही खीर आहे ना मी भिजायला ठेवणार, म्हणजे पटकन थोडंफार शिजते लगेच. तर ते बघा हे पण खीर मी सडणार आहे. तर हे तर ह्याच्यातलं जे काही घाण आहे ना आता हे स्वच्छ धुवून हे सगळं काढणार आणि गहू आपलं छान भिजायला ठेवणार आहे. आज ना एकनाथ षष्ठी, सगळ्यांना एकनाथ षष्ठीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमच्या इथं ना तुम्हाला बोलले होते ना, तुकाराम बीजापासून ते रामनवमीपर्यंत सगळ्यांच्या घरी असं वाटून दिलेलं असतात घर, तिथं भजन करे भजन करतात, परत पंक्ती उठतात. तर एकामेकांना जेवायला पण बोलवतात, तर आपल्याला पण बोलवलंय, बघू हे जाते ना. तर आग्रहाचं आहे निमंत्रण, पण तरी हेच जाते दरवेळेस. तर शेवग्याची शेंग बघा करायचं चालू आहे. तर आज म्हटलं शेवग्याची शेंग करावं. आवडते तुला? आवडतंय? अक्षू पण रेडी झाले, स्वरा पण रेडी झाले आणि बाहेर आदन ठेवले चुलीवरती. म्हटलं चला पटापट शेवग्याची शेंग एकच भाजी करते, कारण खीर असलं का नाही सगळे आवडीनं खातात, थोडं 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 घेऊन खात असतात. तर शेवग्याची शेंग शिजून पटकन आपलं चिगळाचा पराठा, धपाटा पण छान होतंय. पण धपाटा काय होतंय, सई परी वगैरे आता शाळेला न्यायचं म्हटलं आणि आमचं एकत्र पूर्ण मळायचं होत नाही. मला रेसिपी पण दाखवायची होती, म्हटलं आपलं कणकेतलं आपलं परोठाच करावं, धपाटा पण छान होतंय. तर आता शेवग्याची शेंग शिजायला टाकून बाकीचे सगळे कामं करून घेते. शेवग्याला ना डायरेक्ट आतूनच तडका मारून आणलाय अशा पद्धतीने. तर ह्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आपल्या शेवग्या शेंगा संपल्या, त्यांच्या शेवग्या शेंगाला भार आहे. आपल्या संपल्या आता, वर एक दोन आहे त्या. उन्हाळ्यात शेंगा येते त्या खायला त्यांच्या. लकीला घेऊन खेळलीच नाही, पूर्ण फिनिश करायचं पिल्लू. लकीला घेऊन खेळलीच नाही तिनं. अक्षरा गरम गरम पूर्ण फिनिश करायच्या. कसं झालंय आत्याला सांगायचं. तिला म्हणलं कशाचा पराठा खाते सांग.
ती बारकी सांगेल पण मोठीला विचार.
मला मला माहित नाही म्हणले कशाची भाजी आहे, नाही माहिती म्हणले. छान तर लागते का? आवडलं ना? हा खावा पोट भरून घेतल्या आणि नाश्ता पण केलं आई आणि मी मिळून. तर जेव्हा गहू सोडलं होतं त्यावेळेस मी भिजत घातलं होतं आणि स्वच्छ पाणी त्याच्यावरचं काढलं. ते बघा भिजत घातलं ना थोडंफार मऊ होतं गहू, थोडंफार असं मऊ होतं. तर पाणी उकळले तर निवांत बघा किमान एक अर्धा एक तास तरी लागतं चुलीवरती, तोपर्यंत माझे सगळे कामं होतात वरचे, धुणं भांडी जे काय वरचे काम आहे ते सगळे निवांत होते. कुकरमध्ये करायचं म्हटलं तर अगदी बारीक गॅसवरती ना नऊ शिट्ट्या होऊन द्यायचं, नऊ ते दहा शिट्ट्या, अगदी बारीक गॅस. मोठ्या गॅसवरती जर आपण खीर शिजत घातली तर पूर्ण उतू पण जाते आणि शिजत पण नाही. आणि विशेष म्हणजे गरम पाण्यामध्येच उकळी आल्यानंतरच खीर टाकायची कुकरमध्ये सुद्धा. तर चला आतमध्ये चहा ठेवलाय सगळ्यांना, चहा वगैरे घेतो आणि पुढच्या कामाला लागते पटापट. वारं पण खूप सुटलंय आज. काम करत करत एकसारखं घोटत राहायचं खिरीला. घोटलं की नाही हे बघा असं खीर फुटतंय. तर इकडे का जवळ दाखव. तर ना पूर्ण दाना ना दाना ना मी तर अशा पद्धतीनं ना जर वेळेस गरम पाणी जेव्हा घालत होते ना अशा पद्धतीनं घोटून घेतलेलं आहे. आणि फुटले की खीर लगेच दिसून येते. आणि खिरीला ना जेवढं गुळ जास्त तेवढं आपलं खीर मस्त होते. सप्प खीर छान लागत नाही, गोडच छान लागते. तर जेवढं आपलं खीर आहे ना त्याच्या एक सव म्हणजे बरोबर घातलं तर पण गुळ चालतंय आणि थोडं जास्त घातलं तरी पण गुळ छानच लागतंय. तर हे बघा अशा पद्धतीनं चटका द्यायचा. खिरीतलं जेव्हा पाणी कमी होतं त्याच वेळेस गुळाचं प्रोसेस करायचं. तर खीर प्रत्येकालाच येते, प्रत्येक ताईंना. तर किसलेलं खोबरं, वेलची आणि सुंठ पावडर घेतलेले आहे बरं का, हे सगळं घालते. एरवी ना मी ताजंच खोबरं घालत असते, पण आपल्या झाडाचे सगळे खोबरं सुद्धा वाळलेत आणि ओले काय पडलेच नाही तर. आणि हे पण वाळायला गेलेत म्हटलं राहू दे आता. तर हाही आपलं सुकं खोबरंच मी ह्याच्यामध्ये घातले. तर हे बघा मस्त असं कलर येईपर्यंत छान याला मिक्स करायचं. परत मी खीर आहे ना दुसऱ्या पातेल्यात काढून घेणार आहे. एकसारखं मस्त ना ढवळून घ्यायचं, म्हणजे कलर खूप छान येतो खीरला. आणि कधी ना आता नवशिके असतात काय काय ना, तर गुळ घालायच्या अगोदरच खीर बारीक करून घोटायचं वगैरे बघायचं. गुळ घातल्यानंतर जर खीर जर कच्ची असताना जर गुळ घातलं तर दांडरते. तुम्ही किती जरी शिजवलं तर ती खीर शिजत नसते. जी काय प्रोसेस असते ते सगळं गुळ घातल्यानंतर मी तर अशा पद्धतीनंच करते. आणि चुलीवरची खरंच खीर खूप टेस्टी लागते, एकदम मस्त यम्मी. चला तर हे सगळं मिक्स करते आणि मिक्स केल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा गूळ मिक्स करेल तसं मस्त कलर येतो. खीर पण आपली खूप छान शिजले. व्यवस्थित जर आपलं गहू सडलं गेलं तर खीर शिजते, जर गहू व्यवस्थित नाही सडलं तर नाही शिजत. तर माझ्याकडे काजू बदाम संपलाय, त्यामुळे मी काजू बदाम काय घातलेलं नाही आहे. असेल तर घालते, नसेल तर नाही. तर ही कढई मला मोकळी करून घेते, म्हणजे आत व्यवस्थित गॅसवरती ठेवायला येतं. हे बघा कुठं कुठं आणखीन गुळाचे खडे दिसतात. हे सगळं पूर्ण वितळून घ्यायचं. आणि कशी खीर झाले हे मात्र मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का. अहो मला लावायचं होतं दुसऱ्याला, येऊन जाऊन तुम्हाला फोन करायची सवय लागली. नाही, पंक्ती उठल्या का हो? तेच जायचं होतं, परीची वाट बघत बसले. परी परत तिला आवडते पंक्तीचं जेवण. एक वाजले शाळा कशी काय सुटली नाही का माहित.
हा एक वाजले. मग तिला आणून सोडताय का तुम्ही गाडीवरती? स्वराक्षला नेते की. अहो शालंताई पण आले त्या, मग त्यांना किती उशीर बसू मी, एक तास झाला बसवल्या आहे त्या घरात. स्वराक्षू आपण जाऊया वहिनीला, मामा सोडतात की आणून गाडीवर? हा जाऊया आपण. हे पंक्ती तर उठले ते नाही? हा बर, मग सोडा परला बर, तिला आवडतंय गाडीवर सोडा. जात नाही शालंताई. चला तर तयार झालोय, तर तिथं जेवायला जायचंय. तर परीची वाट बघत बसलो, परी का आली नाही. तर चला, काय शेळ्या बघायला आलाय काय? का हो ह्यांनी गरीब दिसले ह्यांनाच लावताय कलर. गरीब गरीब आहे ती, विचारा त्यांनी कुणा लावलंय विचारा. <laughs> स्वप्नील भाऊ जबर खेळले की.
का बरं खेळणार अश्विनीवर?
रंग खेळले की काय आलं?
कोण खेळा?
अहो आमची जाऊ आशाताई नव्हती ना, त्यामुळे लय मजा आली नाही.
कुठे गेलत्या?
त्यांचं कोणतर पाहुणे वारले त्यामुळे तिकडे गेलते ते.
तुम्ही एकटेच खेळा?
पोरं पोरांबरोबर आपली पोरं जिंदाबाद. चला अक्षय,
अहो मी किती उशीर तुमची वाट बघितली.
आ मग यायचं का नाही खेळायला?
मी म्हणलो अश्विनी आता इथे मग इथे तुम्ही येच ना बाय, कालवा नाही, कल्पना ताई पण येणार करीना.
<laughs> नाही हो, ह्यांना तिघीन चौ चौघींना आंघोळ्या घालण्यातच टाइम गेला. हे अजून कलर आहे बघा जरा जरा.
हा ह्या पुरी ते चला.
होत्या होत्या. तर बघा तेवढंच निवडक बायका असतात त्या, आपण इतका आग्रह असतो ना दरवर्षी जावावंच लागतं. तर माझं म्हणणं जायचं नव्हतं, ऊन पण खूप होतं आणि घरात अक्षू स्वरा पण होते. म्हटलं ह्या दोन मुली आणि माझ्या दोन मुली कुठं चार पोरी वडत न्यावं, पण त्यांचं असं काही म्हणणं नव्हतं. अश्विनी या सगळ्यांना घेऊन चला म्हणलं, जास्त भाव खाण्यापेक्षा देवाकार्याचं आहे. तर दर्शन घेतलं आधी एकनाथ महाराजांचं, मग जेवायला बसावं म्हटलं. आधी पुरुषांच्या पंक्ती उठतात, मग बायकांच्या भजनकरी वगैरे असतात ना. जेवणाचा पण मेनू खूप छान होता. शिरा भात होता, परत भरलं वांग होतं, छोले होतं, चपाती होतं आणि विशेष करून असल्या लाही उन्हामध्ये मठ्ठा होता, ते एक बरं होतं. अक्षुराला काय मठ्ठा अजिबात आवडला नाही, तर ती काय मठ्ठा खाल्ली. खीर कशी होती? छान होती ना? मला वाटलं आता तिथं जेवण केलं आता खाताय का नाही वाटलं. हा तू बघून आली काय रिंग? मग
आपण रस्ता बघून बसून बसून चापणार तरी काय.
मी दोन तास शोधले सकाळी. जाऊ दे
आता मी एवढं सगळं बघितलं.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आता काय त्याला नशिबात असेल तर मिळेल, नाही तर नाही. राहू दे, परत चार वाजता बघा म्हणा. ओके, इथे सगळेजण खेळणार, त्यांच्या संग खेळा. ए खेळा आणि भांडू नका काय सोनू. ए लकी चल बाहेर चल. गाणं गाणं
झालं वय.
अक्षू
लाडाची एवढी लेखा तुला पार लाडात का
अक्षरा
अक्षर माझी राधा देव पूजल पाणी माझा.
हा
ही डाळ कशी पडते आणि ती कशी पडते?
छान पडते की. मी म्हणते आई ते गाणे आठवते ती कसं वर्षात ना एकदा दळायचं असतंय,
पाठ केलेलं पहिलं दळलेलं
डोसक्यात राहायला पाहिजे की.
लक्षात राहिलं. मावळ तिची बनाळीची
हा
ती दळायला आलेली, तिनं गाणं म्हटलं होतं बघ.
हा हा
रांजणी गावीचे पोटलं कोल्हापुराचं मानाचं शिवाजी महाराज देवच नाही तलवार ते लहान परी एवढी
हा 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 ते अजून लक्षात आहे. परी एवढं असताना ठेवलं लक्षात.
हा परी एवढी ती दळायला
सोनू लक्षात ठेवायसारखे आहे गाणं,
सोनं म्हणत
लक्षात ठेवायसारखे आहे. चांगली पडते की आई,
हम्म हा
ठीक आहे, चांगली पडते की.
हम्म. आणि आम- आम्ही आता मोठे होतो आता गेली नव्हती का मी ह्याला कार्याला?
हा
तिच्या मावळ मावळणीनं काय केलेलं एक दिल्या भावाच्या पोराला.
हा हा
आणि आता मेली मेले का नाही तिची बायको, तिच्या तीन नंबर भावाला लेक दिली मावळणी ना.
हा हा
झुळूक वाऱ्याची पानं केळीच फाकविली, मूर्खाच्या बोलण्यानं मन माझं ते उठविलं. परी भावंडाची भांडणं का
खरं खरं भांडणं का गाण्यात भांडणं?
खरोखर भांडणं, आणि वाड्यातच राहिलेले.
हा
मग आमचे हसायला आले, हे कसलं काय तुमचं?
आई मी म्हणते म्हणून इथंच असणार नक्की. मी आई आधीचे सगळे व्हिडिओ बघितले.
हा
काय
अगं त्यात आम्ही हित मी आणि मोहित दादा इथं खेळलो, त्यानं पूर्ण असं असं करून लावलाय.
आता काय, आता इथं कोण गेलं पण नसणार आहे, माती पण कुठं नाही, कपड्यातून इकडून तिकडून घुसरून गेली म्हणजे.
इथं नाही आई, इथं लय बघितलं बाई.
दोन तास झालं हुडकते पोरगी आई, दोन तास झालं, चार वाज सहा साडेसहा वाजले.
हुडकते ना. नाही उन्हात गेली होती बारा एक वाजता.
हा
मी म्हणलं जाऊ नको, तर गेली होती उन्हात.
अहो आई परत जर माती तिकडं तिकडं गेलं तर सापडणार नाही म्हणून बघायचं.
हे बघ किती छोटा आणि क्यूट सोबत आहे.
ते कानात ना मोठं आहे व, दुसरं काय नाही.
अगं म्हणून मी बॅटरी पण आणलेली, ते धातू शेवटी चमकणारच ना, सोनं आहे ती.
हा बघू मग नशीब, आज एक दिवस लास्ट हुडकायचं बास.
नाही नाही, रात्री यायचं, रात्री एकदा टॉर्च मारून बघू, चमकलं म्हणजे
तसं कसं तसं का असतं का? असं वाटायला पंढरपुरातला नदीतलं पैसे हुडका लागलो काय, ते पंढरपुरात नदीतले पैसे हुडकते बा, तसं काम झालंय.
चमकत असतंय.
रिंग हुडकायचं राहिलं बाजूला,
चांगलं नसतं बघ.
अगं एवढं एवढं गोळा होतोय शोधल्यावर.
बदाम फोडून खायला लागले ते. आता बघू, आता यश आलं तर आलं, नाही तर नाही. कुठं म्हणून खेळले ते पोरं, कसं हुडकावं काय कळना.
ती हुडकायला लागली त्या बदाम.
चार दिवसापूर्वी जे आपण बाजरी ना भिजत घातलं होतं, हे बघा दररोज सकाळ संध्याकाळ ह्याच्यामधलं पाणी बदलून बदलून अगदी पांढरं शुभ्र अशी बाजरी झालेली आहे. तर बाजरीचं कलर तुम्हाला तर माहिती असतं, हिरवट वाणाचं बाजरी असतं. आणि त्याच्या अगोदर आम्ही बाजरी स्वच्छ धुवून नितळून आणि सडून घेतलेलं होतं. तर मी तर म्हणते उद्याचं जेव्हा मी उद्या खारुड्या घालणार आहे ना, तर ह्याच्या खारुड्या घालायच्या आहेत. तर खारुड्या घालायच्या अगोदर मी कसं सडली हे सुद्धा मी व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. जे नवीन ताई डायरेक्ट व्हिडिओ बघतात मग त्यांना कळणार नाही. तर पाणी सकाळी जे धुवून म्हणजे घातलेलं होतं ना, ते पाणी अगोदर काढून घेतले. आणि जसं आपण बघा तांदूळ वगैरे दळतो त्याच पद्धतीनं सगळं एकदमच मी मिक्सरला दळून घेते. तर हे बघा अशा पद्धतीनं तर दळून दळून एका बाजूला ठेवून घेणार आहे. तर आई बोलल्या की जसं बघा आपण खपली गव्हाचं चीक काढतो ना, सेम त्याच पद्धतीचं चीक काढून घ्यायचं आहे. कुठलंही पदार्थ जर खायचं म्हटलं तर सहजासहजी होत नाही, त्याला खूप कष्ट, खूप भांडे पडतात. तर एक दोन जरी तर हाताखाली असतात तर खरं सांगू का, माझी सासू माऊलीच आहे अक्षरशः. प्रत्येक कामात मला मदत करते. कितीही जरी तुम्ही नाही जर बोलला त्यांचा जीव अजिबात ऐकत नाही. तर खूप छान असं नातं आहे आमच्या दोघींचं. आधी सोजीच्या चाळणीनं चाळून घेतलं पूर्ण ते चीक. तर अशा प्रकारचा चोथा निघतोय, जसं गव्हाचं ताम निघतं ना त्याप्रमाणे. तर चाळणीनं गाळून गाळून इतकं आपलं चीक तयार झालेलं आहे. भरपूर पाणी असतं सुरुवातीला, पण दुसऱ्या दिवशी फक्त चीक त्यातनं काढून घ्यायचं आहे. तर वस्त्रगाळ करतोय. तर दहा लिटरचं कुकर आहे. हे कुकर काही जास्ती वापरण्यात नसतं, कधीच वापरलं नाही मी आणखीन, असंच आहे. म्हटलं चला ह्याच कुकरमध्ये ना दुसरं पातेल्याला फडकं वगैरे बांधण्यापेक्षा ह्यातूनच वस्त्रगाळ करूया. इतकं त्रास दिलं ना वस्त्रगाळ करताना, खूप त्रास दिलं. तरीही चिकट सासू सुना पूर्ण ना नितळून त्यातलं चीक काढून बाजूला ठेवलेलं आहे. तर जेवणं वगैरे झालेली होती, बच्चे कंपनी टी व्ही बघत बसलेले होते. तर म्हटलं आता पूर्ण किचन क्लीन करावं. रात्रीचं स्वयंपाक असो किंवा नसो चुलीवरतीच असतो, पण आपलं चहा पाणी आणि त्यात आता चीक वगैरे काढलं होतं, बरेच असं डागडूग पडलेले होते आणि फ्रेश वाटत नाही ना. किचन संध्याकाळी क्लीन केलं की सकाळी कामं करायला एक प्रकारचा उत्साह हुरूप येतो. काम नाही करू वाटलं तरी ना स्वच्छ किचनकडे बघून काही एवढं वाटत नाही, कामाला लागावं असं वाटतंय. तर पूर्ण गॅस, परत किचन ओठा आणि जे काय साईडचं जे आपलं ना स्टाईल्स आहेत ते सगळं स्वच्छ धुवून घेते. तर रेग्युलर जे आपलं कपड्याचं साबण असतं ना त्या साबणाने इतकं क्लीन निघतं ना किचन. परत आपलं जर आंघोळीचं साबण वगैरे छोटे छोटे राहतात ना चिपळ्या, ते सुद्धा ठेवायचं बरं का साठवून, त्याच्यानं सुद्धा खूप छान किचन स्टाईल्स वगैरे निघतात. तर सध्या तर मी कपड्याच्या साबणानेच पूर्ण ना छोटे छोटे चिपळ्या झाले की छोटे छोटे साबण आणून मी किचनच्या डब्यात आणून ठेवत असते घासायच्या. तर हे पूर्ण किचन स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि भांडी वगैरे सगळे जमा करून ठेवलेले आहे. तर रात्रीचं माझं दररोजचं असंच रुटीन असते.
आधी किचन क्लीन करायचं. संध्याकाळी मोठं मोठं का होईना एक फरशीवर फडका मारतेच मारते, कारण की दिवसभर पोरं आत बाहेर परत आपल्याच वर्दळीनं पण खूप फरशी घाण होते. तसं बघायला गेलं तर संध्याकाळचं फरशी पुसू नये, पण थोडंसं बरं वाटतंय. तर भांडी वगैरे घासून तर सगळं असं क्लीन.